सूत्र 83. कृताकृते च द्वंद्वानि कदा शांतानि कस्य वा एवं ज्ञात्वेह निर्वेदाद्भव त्यागपरो व्रती. मुनिश्रेष्ठ अष्टावक्र म्हणतात, केलेलं कर्म किंवा न केलेलं कर्म आणि द्वंद्व कधी कोणी शांत करू शकलं आहे का? हे ओळखून ह्या जगात, संसारात उदासीन वृत्ती धारण करून इच्छांचा त्याग करून अनाग्रही हो. नाथ सांगतात, प्रत्येक कर्माच्या मुळाशी वासना, विकार आणि अहंकार असतो. भले ते कर्म प्रत्यक्षात उतरवलेलं असो किंवा त्याची केवळ इच्छा केलेली असो. प्रत्यक्ष कर्म तर त्याची चांगली वाईट फळं भोगायला अथवा उपभोगायला लावतच, पण कर्माच्या केवळ इच्छेनंही त्या कर्माचं बंधन निर्माण होतच, त्याचंही फळ पदरी येतच. एका कर्माच्या इच्छापूर्तीतून आणखी इच्छा निर्माण होतात. इच्छापूर्ती ही कधीही न संपणारी असते. ती मनाला शांती कशी देणार? सुख दुःख, हवं नको, प्रेम घृणा, मित्रत्व शत्रुत्व, ग्रहण त्याग, हानी लाभ अशा अनेकविध द्वंद्वातून आपपरभाव आणि अशांतीलाच खतपाणी मिळतं. द्वंद्व आलं की अस्थिरता आणि अशांती आलीच. ज्ञानाअभावी माणूस अशा द्वंद्वांमध्ये अडकत जातो. परिणामी मनाची आणि बुद्धीची स्थिरता गमावून बसतो. अस्थिर, अनित्य, भासमान जगाकडून तो नित्यसुखाची अपेक्षा करत असतो. जे स्वतःच अस्थिर आहे ते तुम्हाला स्थैर्य कसं देणार? जे मुळातच अनित्य, भासमान आहे ते तुम्हाला शाश्वती काय देणार? ज्या जगातील सुख क्षणभंगुरच आहेत ती तुम्हाला चिरंतन आनंद कशी देणार? हे सत्य जाणून घ्यायला हवं. त्यासाठी इच्छा, वासना, अहंकार हळूहळू का होईना विरत जायला हवेत. बाहेरच धावणारं मन शांत होऊन अंतर्दिश व्हायला हवं. त्यासाठी प्रसंगी जाणीवपूर्वक प्रयत्न करायला हवेत. ह्या जगाचं आणि स्वतःचंही खरं आणि मूळ रूप जाणून घ्यायला हवं.
एकदा आत्मरूपाची जाणीव झाली की जगाबद्दलची उदासीनता आणि साक्षीभाव येऊ लागेल. मग मन कोणत्याही बाह्य व्यक्ती, वस्तू, परिस्थिती, इच्छा, द्वंद्व कशानंच हिंदोळणार नाही. ते विकाररहित आणि त्यामुळे शांत आणि स्थिर होईल, अनाग्रही होईल. आत्मबोध, आत्मज्ञान होण्यासाठी मनाची अशी निर्लेप, विकाररहित, द्वंद्वातीत स्थिती यायला हवी. ही स्थितीच आत्मज्ञानाचा पाया आहे. मनाची शांती आणि बुद्धीची स्थिरता फार महत्त्वाची. तीच या तुफानलेल्या जगापासून तुम्हाला अलगद दूर करून चिरंतन शांती आणि शाश्वत आनंद देते. हाच मोक्ष.